नेटवर्क आहे की नाही मला माहिती नाही, कारण सारखं जातं आहे आज नेटवर्क, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेमच होतो आहे. live घ्यायला पण खूप प्रॉब्लेम होतो मला, आणि इकडे ना नेटवर्क कमीच राहतं. आज उत्पत्ती एकादशी आहे, उत्पन्न एकादशी आहे. सकाळी सांगितलं होतं एकादशी आणि उत्पत्ती एकादशी, म्हणजे उत्पन्न एकादशीलाच उत्पत्ती एकादशी म्हणतात. तर तिचा जन्म कसा झालेला आहे, तुम्ही सकाळच्या लाईव्हला जर तुम्ही असतील तर तुम्हाला ते पण भगवान विष्णू आणि तुलसी माता ह्यांना आज पूजा करायची आहे आपल्याला ह्यांची, कारण आज हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. तुलसी माता हे लक्ष्मीचं रूप असल्यामुळे आपल्याला विष्णू आणि भगवान विष्णू आणि तुळशी मातेची पूजा करायची, म्हणजे लक्ष्मी मातेची पूजा करायची. आज तुम्हाला मी हा उपाय पण सांगणार आहे की ह्याच्यामध्ये बघा मी भीमसेनी कापूर ॲक्च्युली हा हे 4 तुकडे भीमसेनी कापूर आहे, 5 घ्यायचे होते, मी एक साधा पण घेतला, एक दालचिनीचा तुकडा घेतला आणि 2 लवंगा घेतल्या, ज्या फुलांच्या लवंगा आहेत, अशा फुल पाहिजेत, फुलांच्या लवंगा घ्यायच्यात आपल्याला. आणि हे आज आपल्याला देवापुढे ह्याचा दूर करायचा आहे. आणि मग सगळं झालं ना की घरात सगळं फिरवायचं आणि मग आपल्या मुख्य दरवाजाच्या तिथे जाऊन मधोमध ठेवायचा, जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत. ह्याच्यावरती आपण तुपाचे पण 1-2 थेंब टाकू शकतो. जर तुमच्या घरात तूप असेल ना, गाईचं तूप, तर टाका, तूप नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. मी लाईट लावते मोठा, हां. आणि जर तूप नसेल तर तुम्ही फक्त हे घ्यायचं, काय घ्यायचं आहे, तांदूळ घेतलेले मी, त्याच्यामध्ये ह्या 5 भीमसेनी कापराच्या वड्या टाकलेल्या आहेत. ह्या 5 भीमसेनी कापर मी त्याच्यामध्ये एक ही केली साधीवाली आणि 4 भीमसेनी घेतलेत. एक साधी घेतली, 2 फुलांच्या लवंगा घेतल्यात, म्हणजे अशी फुल पाहिजे, तुटलेली वगैरे नको, हे अशी. आणि एक दालचिनीचा तुकडा, तर हा तुकडा छोटा घेतला तरी चालेल, छान वास येतो त्याचा, म्हणून आपण लक्ष्मी मातेला दालचिनीचा वास खूप आवडतो, सुगंध खूप आवडतो, त्यामुळे घ्या, असेल मोठा तर घेऊन टाका ना, काय होतं तेव्हा त्याला. आणि ह्याचा आपल्याला देवा पुढे जाळ करायचा आहे, दूर करायचा आहे. नंतर मी आता हा लाईव्हमध्ये नाही करणार, कारण आपलं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे म्हणायचे जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत. मग माझं लक्ष तुमच्याकडे असणार, मग मला नीट नाही पूजा करताना, मी फक्त तुम्हाला सांगणार. आणि लाईव्ह संपल्यानंतर मी हात दूर करणार, देवापुढे आरती वगैरे करणार, मंत्र म्हणणार ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम विष्णवे नमः असं म्हणणार. आणि किती वेळा म्हणू शकता तुम्ही, 21 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा, किती पण वेळा म्हणू शकता, किंवा जोपर्यंत हे विजत नाही तोपर्यंत म्हणा. आणि मग पूर्ण घरामध्ये हे फिरवायचं आणि मुख्य दरवाजाच्या मधोमध थोडा वेळ ठेवायचं आणि त्याची जी राख असते ना ती आपल्या सगळ्यांच्या म्हणजे थंड झाल्यानंतर बरं का, हे लवंगा वगैरेंची राख थोडी थोडी अशी ह्या बोटाने कपाळाला लावून घ्यायची आणि उरलेलं सगळं निर्माल्यात किंवा एखाद्या झाडामध्ये कुंडीमध्ये टाकून द्यायचं, उद्या वगैरे टाकून देऊ शकता. तर हा उपाय आज आपण तुम्हाला करायचा आहे, कापूर, लवंग आणि दालचिनी. तर कोणी तुपाचा दिवा लावायचा असतो तुळशीजवळ, तुळशीला उदबत्ती धूप दीप दाखवायचा असतो, तुम्हाला नैवेद्य दाखवायचा तर नैवेद्य दाखवू शकता. आणि ना आज बाळकृष्णांना मी तुळशीचे हां ते मोबाईल की नेट आहे, तर मी तुम्हाला इथूनच सांगते, तुम्हाला दिव्यामध्ये दिसेल कदाचित तिथे कृष्णाला खाली पडलेली माझ्या तुळशीची ती पानं वाहिलेली आहेत, कारण आज तुळशीची पानं तोडायची नाहीत आणि उद्या रविवार आहे, उद्या पण आपल्याला तुळशीची पानं तोडायची नाही आहेत. सो कालच तोडून ठेवले असतील तर वाहा, नसतील तर आज तुळशीच्या खाली एक जरी सापडलं ना तरी वाहा, कारण एकादशी दिवशी ना तुळशीच्या पाना नेटवर्क गेलं होतं तर बाळकृष्ण आपले भगवान विष्णूंचं घ्यायचे आहे तुळशीची पानं इथे तुम्हाला दिसत असेल. तर मी ही लगेच हातात आला असं असेल तर हा पण एक उपाय करायचा आहे आज. तुळशीला दूध सकाळी ना, हा माझं कनेक्शन हां आलं परत नेटवर्क सारखं जात आहे त्यामुळे थोडंसं दिसतं. तर लाईव्ह सोडून जाऊ नका, कारण मी महत्त्वाचे उपाय इथे सांगते. हा उपाय नक्की करा आज संध्याकाळी 7 वाजल्यापासून, म्हणजे आज मी लवकर लाईव्ह घेतलं आहे तुम्हाला थोडा उपाय करण्यासाठी मिळेल म्हणून 7 ते ॲक्च्युली 7:30पर्यंत केलं तर बेस्ट आहे, पण 9पर्यंत करू शकता. जर तुम्ही घरात वगैरे नसाल, तुम्ही लेट बघितलं असेल तर तुम्ही 9पर्यंत करा हा उपाय. म्हणजे थोडं तांदूळ घ्यायचे, त्याच्यात 5 कापराच्या वड्या घ्यायच्या, भीमसेन घ्या नाही तर साधा घ्या, 2 अख्खी लवंग घ्यायची म्हणजे फुल असं येत असते ती, आणि हा दालचिनीचा एक. नंतर जेव्हा आपण आता हा लाईव्ह झाल्यानंतर मी ते करणार आहे, तर जेव्हा आपण देवापुढे बसणार आहोत तेव्हा आपण जेव्हा म्हणजे आपण बघा रोज दिवा लावला आपण थोडंसं करतो ना, प्रार्थना करतो, आरती म्हणतो, मंत्र म्हणतो, तर तसं आपल्याला हे करायचं आहे. म्हणजे देवापुढे हे झालं ना, ह्याला पेट जाळून झालं ना की म्हणजे घरात सगळा धूर झाला ना, ह्याच्या दालचिनीच्या वासाने, कापुराच्या वासाने, लवंगच्या वासाने लक्ष्मी माता खूप खुश होते. लक्ष्मी माताला तो खूप आवडतो सुगंध ह्याचा, म्हणून आपल्याला ते करायचं आहे आज काम. एकादशी आहे म्हणून शनिवारी आली ही एकादशी, उत्पन्न एकादशी किंवा उत्पत्ती एकादशी म्हणतो आपण तिला. आणि मग आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा पूर्ण होईपर्यंत, संपूर्ण जाळ संपेपर्यंत म्हणायचं आहे. नंतर संपेपर्यंत तुम्ही थोड्या वेळाने देवापुढून उचलून सगळीकडे हे असं करत करत आपल्याला सगळ्या घरात फिरवायचं ते, आणि मग मध्यभागी ठेवायचं. हे मी खूप वेळा तुम्हाला रिपीट केले, कारण थोडे थोडे जण आहे ना लेट जॉईन करतात लाईव्ह, मग त्यांना नाही कळणार ना मी काय सांगितलं ते, म्हणून मी तुम्हाला आत्ता डबल टेबल सांगते.
आणि सकाळी पण मी सांगितलं होतं की तुळशीच्या भोवती 11 प्रदक्षिणा घालायच्यात. नसेल तुळशीच्या तिथे जागा तर स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणायचं आहे. तुळशीला हळद कुंकू आणि आज तांदूळ वगैरे व्हायचे नसतात बरं का, तांदूळ वाहू नका. इवन दिवा पण जेव्हा तुम्ही तुळशीला लावणार आहात ना तर त्याला फक्त डिश वगैरे द्या किंवा फुलांचं आसन द्या, तांदळाचं आसन देऊ नका. आणि मग तुम्ही हे करू शकता, म्हणजे तुळशी मातेला प्रार्थना करू शकता. तुम्हाला जे बोलायचं आहे ते बोलू शकता. पण हा उपाय आज नक्की करा. कच्चे दूध व्हायचं आहे तेवढं वाहून घ्या आणि पाणी तेवढं देऊ नका तुळशीला. आणि नंतर हा उपाय करा. तुपाचा दिवा लावायचा तुळशीजवळ. तुपाचा नसेल तर कुठला साधा पण चालेल. मेणबत्तीचा दिवा फक्त लावू नका कधी. आपण आता रेडीमेड मिळतात ना त्या मेणबत्त्या, ते नाही लावायचं आहे आज आपल्याला. फक्त तुपाचा दिवा किंवा साधा तेलाचा दिवा लावायचा हा असा. तर हा पण तिळाच्या तेलाचा दिवा आहे तर तो तसा लावायचा. कोणाला जर कळालं नसेल तर पुन्हा live मी अपलोड करणार आहे तेव्हा बघा, कारण हे जे आजचा आहे ना उपाय खूप बेस्ट आहे. उत्पत्ती एकादशीपासून जे व्रत करत नाहीत ना, म्हणजे ज्यांना करायचं एकादशी व्रत पण त्यांना मध्ये जमत नाही, तर ते आजपासून तयार सुरू करतात व्रत करायला. एकादशीचं व्रत ज्यांना करायचं असतं ना ते उत्पत्ती एकादशीपासून किंवा उत्पन्न एकादशीपासून सुरू करतात आणि मग ते ठेवतात कायम त्यांचं व्रत. मग घरात जर थोडीशी पैशांची कमतरता असेल, आपल्या घरात आजारपण असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना ह्या आजच्या केलेल्या उपायांमुळे आपल्या पूर्ण होतात, म्हणजे आपल्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून आज थोडे का असेल ना तो उपाय करा, जेवढं जमेल तेवढं करा. बिझी असाल, ऑफिसला असाल, बाहेर असाल तर जेव्हा पण घरी याल ना तर 5 मिनिटासाठीचा हे उपाय करा. जेवढ्या वस्तू अवेलेबल आहेत तेवढं करा. समजा तुमच्याकडे कापूर नाही आहे, लवंग फक्त आहे, तर मग तुम्ही ॲडजस्ट करा काहीतरी, किंवा कापूर घेऊन या मिळतो. आजच्या दिवशी कापूर मोस्टली घरात ठेवायचाच असतो, संपू द्यायचा नसतो. रोज जरी 2 कापूरच्या वड्या जाळल्या ना तरी काही हरकत नाही आहे. उलटं पॉझिटिव्ह एनर्जीच राहते आपल्या घरात. लक्ष्मी मातेचा वास राहतो. संध्याकाळी 6:30पासून ते 7:30पर्यंत हा जो लक्ष्मी मातेचा सगळीकडे भ्रमण करण्याचा जो वेळ असतो ना तो वेळ पाळत जा. म्हणजे अशा वेळेस झाडू मारणं घरात किंवा कलह करणं किंवा जोरजोरात बोलणं, दरवाजे बंद करून लाईट बंद करून बसणं, ह्या गोष्टी करायच्या नाहीत. रोज संध्याकाळी 6:30 नंतर दिवे लागले पाहिजेत, लाईट्स लागल्या पाहिजेत, घर स्वच्छ असलं पाहिजे. कधी नाही झाडू मारायला जमलं तर निदान कचरा तरी नाही घरात झाला पाहिजे. आणि मग दिवाबत्ती करायची, मंत्र म्हणायचे, आरती म्हणायची, जेवढं जमेल तेवढं. नसेल जमत तर थोडा वेळ यूट्यूबला लावून ठेवा, कुठले पण व्हिडिओज लावून ठेवा थोडा वेळ. घरात प्रसन्न वातावरण राहतं. धूपदीप जाळा. आता म्हणजे उदबत्ती वगैरे लावली तर चालते, पण धूप लावलं तर अजून बेस्ट असतं, कारण धुपामुळे घरात पण छान सुगंध सुटतो, प्रसन्न वाटतं, मंदिरात गेल्यासारखं आपल्याला वाटतं. भगवान विष्णूंना खाली पडलेलं तुळशीचं पान व्हाच, कारण आपण आज तुळशीचं पान तोडू शकत नाही म्हणून. पण हे पान वाहिल्याशिवाय आजची पूजा अपूर्ण आहे. उपवास केला असेल, व्रत केलं असेल तरीसुद्धा तुम्हाला व्हायचंच आहे, नसेल केलं तरीसुद्धा व्हायचं आहे.
आजचा हा मी लाईव्ह शॉर्टच घेणार आहे, कारण मला असं नेटवर्कला खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम येतो आहे आज, खूप प्रॉब्लेम येतो आहे आज. तर मी माझी लाईव्ह थांबवते, कारण संपल्यानंतर मी हा उपाय करणार आहे. मग जेव्हा होणार आहे ह्याची, ह्या जेव्हा आपण ज्या जिन्नस सगळ्यांच्या कपाळी लावणार आहे आणि मग हे मी उद्या सकाळी निर्मल्यामध्ये त्या झाडाला वाहणार आहे किंवा टाकणार आहे. तर लाईव्ह आजची इकडे थांबवते मी, कारण अजिबातच नाही नेटवर्क कोऑपरेट करत आहे मला. सकाळपासून खूप त्रास दिला आहे त्याने. आपल्या चॅनलवरती ना भक्तीचे खूप सारे व्हिडिओज आहेत, लाईव्हमध्ये पण मी तुम्हाला सांगितलेले आहेत, बऱ्याच माहिती सांगितलेली आहे. जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. भक्तिपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओज, अजिबात खोटी माहिती नसणारे आपले व्हिडिओज असतात, प्रॉपर माहिती असते ज्याचे आपल्याला लाभच होतात, तर नक्की पहा. चला, thank you, bye bye. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. Bye. उद्या पुन्हा एकदा भेटू. उद्या मी नाही आहे, परवा भेटू आपण. Thank you, bye bye.